नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचला. पालघर जिल्ह्यातील वसई हद्दीतील मालजीपाडा परिसरातील JK tyre शोरूमजवळ पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असल्याने हा महामार्ग खचला आहे. खचलेल्या रस्त्यावर वाहनांचे टायर अडकल्याने महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. महामार्गावर 8 ते 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या असून चालकांमध्ये मात्र संताप पाहायला मिळाला आहे. आज पहाटेच्या सुमारासची ही घटना घडली असून महामार्ग पोलिसांकडून वाहन बाजूला काढत वाहन सुरळीत करण्याचे काम चालू आहे. वारंवार बोगस कामांसंदर्भात तक्रारी बातमी प्रसारित करूनही प्रशासनाला जाग येत नाही, तरी या कामाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी संतप्त वाहन चालक तसेच ग्रामस्थ करीत असून आता तरी डोळे उघडतील का, कंत्राटदाराची कान उघडणी केली जाईल का, की अशाच त्रासाला सामोरे जावे लागेल, असे अनेक प्रश्न व त्याची अनुत्तरित उत्तरे वाहन चालकांसमोर पडलेले आहेत. वार्ताहर IndiaNews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.